नमस्कार मित्रांनो, शिक्षा मित्र चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण MPSC ग्रुप B साठी 50+ महत्त्वाचे आणि वारंवार विचारले जाणारे प्रश्न पाहणार आहोत, जे तुमच्या तयारीसाठी अत्यंत उपयुक्त ठरतील. विशेषतः शेवटचे काही प्रश्न परीक्षेत जसेच तसे येण्याची शक्यता आहे, त्यामुळे एकही प्रश्न स्किप करू नका. असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर प्रश्न पहिला पाहूया. पहिल्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला की कोणत्या वर्षात संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली? तर बघा आपल्याकडे पर्याय काय आहे ते, पर्याय पहिला आहे 1947, दुसरा 1956, तिसरा 1960, चौथा 1962. चला मित्रांनो, उत्तर काय आहे तुमचं? तर उत्तर बघू, आपलं उत्तर आहे सी 1960. प्रश्न दुसरा बघा, 1857 च्या उठावात कोणत्या मराठा सेनानीने भाग घेतला होता? बघा पर्याय A Nanasaheb, B Balaji Bajirao, C Ahilyadevi Holkar, Ahilyabai Holkar, D Madhavrao Peshwa. तर आपलं उत्तर आहे मित्रांनो इथे ए नानासाहेब. चला पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधान या पुस्तकाच्या रचनेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत कोण सहभागी होते? बघा पर्याय ए काय दिलेला आहे आपल्याला जवाहरलाल नेहरू, पर्याय बी राजेंद्र प्रसाद, पर्याय सी BN राव, पर्याय डी वल्लभभाई पटेल. आपलं उत्तर काय मित्रांनो इथे? उत्तर आहे आपलं सी BN राव. चला पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कृष्णा नदीचा उगम कोणत्या स्थळावर होतो? बघा कृष्णा नदीचा उगम कुठे होतो? महाबळेश्वर, नाशिक, पंढरपूर, पुणे. तर आपलं उत्तर काय मित्रांनो इथं? उत्तर आहे ए महाबळेश्वर. नेक्स्ट, पंचायत राज यावरील प्रथम कायदा कोणत्या राज्यात लागू झाला? बघा पर्याय एक आहे महाराष्ट्र, पर्याय दुसरा राजस्थान, तिसरा गुजरात, चौथा उत्तर प्रदेश. तर आपला पर्याय काय मित्रांनो, आपलं उत्तर काय? उत्तर आहे आपलं राजस्थान, पर्याय बी. चला पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात वास्तुपाल हे कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे? बघा पर्याय ए मध्ये काय दिले? संस्कृती, शिल्पकला, व्यापार, राजकारण. तर आपलं उत्तर काय आहे तर मित्रांनो, उत्तर आहे आपलं शिल्पकला. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील वारकरी परंपरेत कोणत्या देवाची पूजा केली जाते? मित्रांनो हा प्रश्न एकदम सोपा आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे. बघा शिव, विष्णू, विठोबा, गणपती. तर आपलं उत्तर आहे मित्रांनो इथे विठोबा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात भीमाशंकर अभयारण्य आहे? पुणे, नागपूर, कोल्हापूर, ठाणे.
काय आहे मित्रांनो उत्तर इथं? उत्तर आहे पुणे. पुढचा प्रश्न, चैत्य आणि विहार यांची रचना कोणत्या वास्तुशैलीत केली जाते? गुप्त, मौर्य, सातवाहन, चालुक्य. तर उत्तर काय मित्रांनो इथं आपलं? सातवाहन. बघा, राज्यसभा सदस्यांची नियुक्ती कोण करतो? मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती. उत्तर आहे आपल्या इथं राष्ट्रपती. पुढचा प्रश्न बघा, लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले वृत्तपत्र कोणते आहेत? केसरी, नवभारत, जनशक्ती, महावीर. तर आपलं उत्तर काय मित्रांनो इथे? उत्तर आहे केसरी, पर्याय ए. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या संविधानातील दिशानिर्देशक तत्वे कोणत्या विभागात आहेत? भाग 2 मध्ये, भाग 4 मध्ये, भाग 5 मध्ये, भाग 3 मध्ये. तर आपलं उत्तर आहे मित्रांनो इथे भाग 4 मध्ये. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या संविधानानुसार कोणते पद भारताच्या पंतप्रधानाचे असते? अनुक्रमित पद, कार्यकारी प्रमुख, संविधानिक पद, सर्वोच्च न्यायाधीश. तर आपलं उत्तर आहे मित्रांनो इथे दुसरं बी, कार्यकारी प्रमुख. चला पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात सर्वाधिक सिंचनाची सुविधा कोणत्या नदीवर उपलब्ध आहे? बघा पर्याय आहे गोदावरी, भीमा, कृष्णा, तापी. तर आपलं उत्तर काय मित्रांनो इथे? उत्तर आहे आपलं गोदावरी. मित्रांनो पुढे येणारे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत, त्यामुळे कृपया व्हिडिओला स्किप न करता पूर्णपणे पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न काय की भारतात पहिली रेल्वे सेवा कधी सुरू झाली? तर बघा आपल्याकडे पर्याय काय आहेत? 1835, 1853, 1869, 1901. आपलं उत्तर काय मित्रांनो इथे? उत्तर आहे 1853. पुढचा प्रश्न बघा, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? Lord William Bentinck, Lord Curzon, Lord Dalhousie, Lord Mountbatten. आपलं उत्तर काय मित्रांनो इथे? उत्तर आहे ए, लॉर्ड विलियम बेंटिक. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? Mahatma Gandhi, doctor Rajendra Prasad, Jawaharlal Nehru, doctor Sarvepalli Radhakrishnan. आपलं उत्तर आहे मित्रांनो इथं डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पर्याय बी. पुढचा प्रश्न, महात्मा गांधीजींनी असहकार आंदोलन कधी सुरू केले? 1915 मध्ये, 1920 मध्ये, 1930 मध्ये, 1942 मध्ये. तर आपलं उत्तर आहे मित्रांनो 1920 मध्ये.
पुणे करार कोणत्या दोन नेत्यांमध्ये झाला होता? बघा, पर्याय मध्ये काय दिले? महात्मा गांधी आणि सुभाषचंद्र बोस. पर्याय बी महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पर्याय सी जवाहरलाल नेहरू आणि सुभाषचंद्र बोस. पर्याय डी महात्मा गांधी आणि वल्लभभाई पटेल. तर आपलं उत्तर काय मित्रांनो इथे? महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पर्याय बी. चला पुढचा प्रश्न बघा. भीमा नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यात होतो? पर्याय ए पुणे, सातारा, नाशिक, सोलापूर. चला उत्तर सांगा, काय आहे तुमचं उत्तर? आपलं उत्तर आहे या ठिकाणी सातारा. पुढचा प्रश्न बघा. सह्याद्री पर्वत कोणत्या दिशेला आहे? पश्चिम, पूर्व, दक्षिण, उत्तर. काय मित्रांनो उत्तर इथं? उत्तर आहे आपलं पश्चिम. महाराष्ट्राच्या सीमा कोणत्या राज्यांना लागतात? बघा आता पर्याय 1 मध्ये काय दिले आपल्याला की गोवा, गुजरात, मध्य प्रदेश. पर्याय बी मध्ये गोवा, तेलंगणा, कर्नाटक. पर्याय सी मध्ये गुजरात, मध्य प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि पर्याय डी आहे वरील सर्व. तर उत्तर काय आपलं इथं? डी, वरील सर्व. पुढचा प्रश्न बघा. भारतीय संविधानाची रचना कोणत्या समितीने केली? संविधान सभा, संसद, राज्यसभा, विधानसभा. तर आपलं उत्तर काय मित्रांनो इथं? संविधान सभा, पर्याय ए. पुढचा प्रश्न बघा. संयुक्त राष्ट्र संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? पर्याय A Geneva, Paris, New York, Rome. उत्तर काय मित्रांनो आपलं इथं? न्यूयॉर्क, पर्याय सी. भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? Lord William Bentinck, Lord Curzon, Lord Dalhousie, Lord Mountbatten. तर आपले हे प्रश्न परत आलेला आहे, ह्याचं उत्तर आहे लॉर्ड विलियम बेंटिक. भारताच्या स्वातंत्र्यानंतर पहिले पंतप्रधान कोण होते? महात्मा गांधी, सरदार पटेल, जवाहरलाल नेहरू, राजेंद्र प्रसाद. उत्तर आहे मित्रांनो आपल्या इथं जवाहरलाल नेहरू, पर्याय सी. चला पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? बघा पर्याय ए गोदावरी, भीमा, कृष्णा, तापी. आपलं उत्तर आहे मित्रांनो इथे ए गोदावरी. पुढचा प्रश्न बघा. भारतीय राज्यघटनेनुसार राष्ट्रपती पदाची मुदत किती वर्षाची असते? 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष. तर आपलं उत्तर काय मित्रांनो इथे? उत्तर आहे सी, 5 वर्ष. पुढचा प्रश्न बघा. भारतीय राज्यघटनेतील कलम 370 कोणत्या राज्याशी संबंधित आहे? 370 कोणत्या राज्याशी संबंधित आहे? पंजाब, महाराष्ट्र, काश्मीर, गुजरात. तर उत्तर काय आपलं इथं? उत्तर आहे काश्मीर.
बघा पुढचा प्रश्न बघा, भारताचा संविधान दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 26 नोव्हेंबर, 2 ऑक्टोबर. तर आपलं उत्तर काय मित्रांनो इथे? 26 नोव्हेंबर, पर्याय सी. पुढचा प्रश्न बघा, भारतात पहिले पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली? पर्याय बघा, 1947, 1950, 1951, 1961. तर आपलं उत्तर काय मित्रांनो इथे? उत्तर आहे सी, 1951. मित्रांनो, जर तुम्हाला या प्रश्नाची क्वालिटी आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे आम्हाला आणखीन चांगले व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रेरणा मिळते. चला तर पुढचा प्रश्न बघूया. भारताच्या अर्थव्यवस्थेत GDP मध्ये सर्वाधिक योगदान कोणत्या क्षेत्राचे आहे? कोणत्या क्षेत्राचे आहे बघा, कृषी, उद्योग, सेवा क्षेत्र, वाणिज्य. तर उत्तर काय मित्रांनो आपल्या इथं? उत्तर आहे सेवा क्षेत्र, पर्याय सी. चला पुढचा प्रश्न बघा, भारतीय अर्थव्यवस्थेत धोरण समिती कोणत्या संस्था अंतर्गत कार्य करते? बघा पहिला पर्याय काय आहे? नॅशनल इन्फॉर्मेशन सेंटर, योजना आयोग, वित्त आयोग, आर्थिक सल्लागार समिती. तर उत्तर आहे मित्रांनो इथं आपल्या सी, वित्त आयोग, वित्त आयोग. PMAY प्रधानमंत्री आवास योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? 2014, 2015, 2016, 2017. आपलं उत्तर आहे मित्रांनो इथे 2015. रक्तगट शोधणारा शास्त्रज्ञ कोण होता? Robert Hooke, Karl Landsteiner, Alexander Fleming, Marie Curie. आपलं उत्तर आहे मित्रांनो इथे कार्ल लँडस्टायनर, पर्याय बी. पुढचा प्रश्न, सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? पृथ्वी, मंगळ, बृहस्पती, शनी. आपलं उत्तर आहे मित्रांनो इथे बृहस्पती. सूर्याच्या ऊर्जेचे मुख्य स्रोत कोणते आहे? परमाणु विघटन, परमाणु संलयन, रासायनिक प्रतिक्रिया, विद्युत चुंबकीय शक्ती. आपलं उत्तर काय मित्रांनो इथे? उत्तर आहे बी, परमाणु संलयन. चला पुढचा प्रश्न, कापूस प्रक्रिया कोणत्या प्रकारच्या उद्योगात येते? सेवा उद्योग, लघु उद्योग, हस्तकला उद्योग, कच्चा माल प्रक्रिया उद्योग. उत्तर आहे मित्रांनो आपल्या इथं डी, कच्चा माल प्रक्रिया उद्योग. बघा पुढचा प्रश्न काय म्हणतो की मानवी शरीरात रक्ताच्या पेशींना कोणत्या गॅसची आवश्यकता असते? पर्यायी hydrogen, oxygen, nitrogen, carbon dioxide. बघा तो उत्तर काय मित्रांनो आपल्या इथं? उत्तर आहे बी, ऑक्सिजन.
पुढचा प्रश्न, भारताची पहिली सुपर कॉम्प्युटर प्रणाली कोणती आहे? क्रे, परम, साधना, IBM. उत्तर आहे मित्रांनो आपल्या इथं बी, परम. जागतिक वन्यजीव दिन कधी साजरा केला जातो? 1 मार्च, 3 मार्च, 5 जून, 11 सप्टेंबर. 5 जून जागतिक पर्यावरण दिन आहे. तर उत्तर आहे आपल्या इथं 3 मार्च. भारताचा संविधान कोणत्या वर्षी स्वीकारला गेला? 1947, 1950, 1952, 1956. आपलं उत्तर काय मित्रांनो इथे? उत्तर आहे आपलं 1950, पर्याय बी. चला पुढचा प्रश्न, स्वातंत्र्य संग्रामातील लाला लजपत राय यांना पंजाब केसरी ह्या उपाधीने कोण संबोधले होते? पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, बिपिन चंद्र पाल. उत्तर काय मित्रांनो आपलं इथं? उत्तर आहे महात्मा गांधी. पुढचा प्रश्न बघा, भारतीय लोकसभा सध्या किती सदस्यांची असते? 545, 550, 552, 535. काय मित्रांनो उत्तर इथं? उत्तर आहे ए, 545. विज्ञान ह्या क्षेत्रात नोबेल पुरस्कार प्राप्त करणारा भारतीय वैज्ञानिक कोण आहे? CV Raman, Homi J Bhabha, Vikram Sarabhai, Meghnad Saha. उत्तर काय मित्रांनो आपल्या इथं? उत्तर आहे ए, CV Raman. चला पुढचा प्रश्न, मेक इन इंडिया योजनेची सुरुवात केव्हा झाली? 2013, 2014, 2015, 2016. काय मित्रांनो उत्तर आपल्या इथं? उत्तर आहे बी, 2014. पुढचा प्रश्न, भारतीय निवडणूक आयोगाचे मुख्यालय कुठे आहे? मुंबई, दिल्ली, कोलकाता, पुणे. काय मित्रांनो उत्तर इथं? उत्तर आहे आपलं दिल्ली, पर्याय बी. भारतीय स्वातंत्रता संग्रामात सत्याग्रह या तंत्राची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? पर्याय बघा, पर्याय काय दिलेला आहे? 1960, 1915, 1917, 1920. आपलं उत्तर काय मित्रांनो या ठिकाणी? उत्तर आहे 1917, पर्याय सी. चला पुढचा प्रश्न बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बघा पर्याय काय दिले? 1885, 1895, 1900, 1910. उत्तर काय मित्रांनो इथे आपलं उत्तर आहे 1885. आता बघा पुढचा प्रश्न, भारतीय विज्ञान परिषद इंडियन सायन्स काँग्रेसची स्थापना केव्हा झाली? 1912, 1920, 1932, 1947. उत्तर काय मित्रांनो आपल्या इथं? उत्तर आहे 12, 1912. भारतीय नायक हा किताब कोणाला दिला जातो? पोलीस, सैनिक, शाळेतील शिक्षक, सामान्य नागरिक. तर आपलं उत्तर काय मित्रांनो इथे? सैनिक.
पंडित जवाहरलाल नेहरूंनी भारतीय विज्ञान संस्था इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सच्या स्थापनेला प्रोत्साहन कधी दिले? 1934, 1940, 1945, 1950. तर उत्तर आहे इथं 1940. पुढचा प्रश्न, भारतीय अर्थव्यवस्थेत रेपो दर हा कशा संदर्भात असतो? मुद्रास्फीती संदर्भात, क्रेडिट नोंदणी, बँकांनी रिझर्व्ह बँकेकडून घेतलेल्या कर्जाचे व्याजदर आणि व्यापारी बँकांची नफेखोरी. आपलं उत्तर काय मित्रांनो इथे? उत्तर आहे सी, बँकांनी रिझर्व्ह बँकेकडून घेतलेल्या कर्जाचे व्याजदर. पंचायत राज संस्थेचे अस्तित्व कोणत्या घटनेतून आले? बघा पर्याय काय दिला इथं? भारतीय संविधान, पंचायत अधिनियम 1957, 73वा संविधान सुधारणा, 42वा संविधान सुधारणा. काय मित्रांनो उत्तर इथं? उत्तर आहे 73वा संविधान सुधारणा, पर्याय सी. मित्रांनो, तुमच्या तयारीला अधिक बळकट करण्यासाठी आम्ही असाच उत्कृष्ट कंटेंट आणत राहू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि शिक्षा मित्र चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं समर्थन आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण परत भेटू. चला.